मेगा फायनल या मैदानातला सुटला आणि दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे 5 नंबर तासावरती गाडी वळते बाळा प्रसन्न सागर जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावीकरांची गाडी आणि पड्याल गाडी पळते पडवळवाडीकरांची गाडी. दोन गाड्या पळत आहेत मेगा फायनल या मैदानातला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा बाबू, क्वार्टर फायनल वळवा.
शरद ड्रायव्हरचं वळवा, क्वार्टर फायनल वळवा. ए पड्याला गाड्या सोडा गेली, या बाहेर नाही आओ.
मेगा फायनलचा निकाल, मेगा फायनलचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री बाळवा प्रसन्न सागर जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावी या गाडीचा 1 नंबर मान पटकवला या गाडीनं. आणि तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न भरत प्रसन्न चिरंजीव शुभम भगवान भांड स्वर्गीय यक्का ग्रुप पडवळवाडी या गाडीचा 2 नंबर आला. दोन्ही विजेता मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी मेगा फायनलची प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. उजवीला पाहला गुंडा पाटील खानापूर यांचा रोहित आणि डावीला पाहला विकास पाटील वाळूज, सागर शेठ जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावीकरांचा हेडमास्तर संभा. संभा आणि रोहित आजच्या या मैदानातील मेगा फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत पडवळवाडीकर. आपली नावं द्या.